अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नऊ गुरुवार, तीन गुरुवार, सात गुरुवार उपासना करता महाराजांची सेवा कशी करावी त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांचा मनामध्ये प्रश्न असतो की दादा स्वामींचे नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, तीन गुरुवार कसे करावे? मुळामध्ये महिलांनी गुरुवारचे उपवास करू नये हे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे, लक्षात ठेवा. जे करायचं नाही ते आपण करतो. आपण जसं म्हणतो गुरुचरित्र पारायण महिलांनी वाचू नये, गुरु महिलांना वाचायचं असतं, मग दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचू शकता. त्याच्यातले अध्याय कमी आहे, सगळ्या गोष्टी कमी आहे, सगळं कमी आहे. मोठं गुरुचरित्र महिलांनी वाचू नये ते शास्त्रामध्ये. तसंच गुरुवारचे उपवास महिलांनी करू नये. पण खूप जण युट्यूबवर अशा चुकीच्या गोष्टी सांगतात, तीन गुरुवार करा, नऊ गुरुवार करा, हे भेटलं ते भेटलं, असं काही भेटत नसतं. कसं आहे, तुम्हाला एक हनुमंतरायाची गोष्ट सांगतो, त्याच्यातून तुम्ही काही बोध घेणार असेल सांगा. जेव्हा लक्ष्मणला लागला होता बाण, मग हनुमंतरायांना द्रोणागिरी पर्वत तिथं पाठवलं होतं आणि औषध आणायला सांगितलं होतं. विचार करा, मारुती रायांकडे काय ताकद नाहीये, छुशा सगळ्या मंत्र सगळे मारुती रायांकडे, सगळ्या गोष्टी आहे, बरोबर. सगळ्या गोष्टी असताना ते स्वतःहून कशाला गेले, तिथे पर्वतावर गेले, त्या गोष्टी सगळ्यांना माहिती, ते त्यांनी आणलं. नंतर लक्ष्मण त्यांना दिलं, औषध आणलं, ते मुळी असेल औषध असेल ते आणलं, स्वतःहून गेले आणलं. काय करायचं, त्यांनी बसल्या बसल्या छुशा केला असतं, सगळं हातामध्ये त्यांच्या, काय गरज त्यांना, ते स्वतः देव होते ना. काय करायचं, तितक्या लांब जायचं, वापस यायचं, जडीबुटी आणायची, औषध द्यायचं, लक्ष्मणांना बरं करायचं, गरज काय होती? विचार करा तुम्ही. गरज याच्यासाठी होती कारण की कोणतीही गोष्ट असं छुच्याने नाही होत, औषध औषध असतं. तुम्हाला जर काही दुखत असेल, काही होत असेल तर प्रॉपर दवाखान्यात जायचं, असं छुछा करून नाही होत. असंच आहे की नऊ गुरुवार अकरा गुरुवार केल्याने लगेच तुमचं लगेच चांगलं होणार आहे असं नाहीये. लक्षात ठेवा तुम्ही, उघडा डोळे बघा नीट, असं नाहीये. खूप जण म्हणतात आमचे तीन गुरुवार झाले, अकरा गुरुवार झाले, आम्हाला हे झालं ते झालं, असं नाहीये. ते प्रत्येकाच्या बाबतीत नाही घडत, हे प्रत्येकाचे कर्म आहे.
म्हणून मारुतीरायांचं जे सांगितलं, त्यांनी कष्ट केले. कष्ट केले म्हणजे काय? सेवा केली. कष्ट केले, इतक्या लांब गेले, सेवा केली. तुम्ही तसंच स्वामी चरित्र वाचा. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला करायचे नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, मी म्हणतो आजन्म गुरुवार करा, पण उपास न करता करा. जर तुम्ही उपास केले घरी तर तुमच्या घरामध्ये वादविवाद भांडणं शंभर टक्के होणार, शंभर टक्के भांडणं होणार. म्हणून महिलांनी गुरुवारचे उपास करू नये. उपास न करता तुम्ही गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची, कपाळाला हळद लावायची, कपाळाला चंदन लावायचं गुरुवारच्या दिवशी. आपलं एंट्री जेव्हा करतो, आपल्या घरामध्ये एंट्री जेव्हा करतो तिथं पण थोडी हळद लावा, थोडं कुंकू लावा, परत दोन्ही दिवे लावा. गुरुवारच्या दिवशी महाराजांचा फोटो स्थापन मांडावा, महाराजांना हार घालावा. तिथं एक स्वामी चरित्र दिवसभरात पूर्ण स्वामी चरित्र वाचा, अकरा माळी जप करा, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा, श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करा. ते केल्यानंतर एक स्वामी चरित्र पूर्ण वाचा आणि नंतर नैवेद्य आरती करायची, वरण भात भाजी पोळी. ते नैवेद्य आरती संध्याकाळी करा किंवा सकाळी करा. असे तुम्ही अकरा किंवा एकवीस गुरुवारची व्रत तुम्ही करू शकता. हे साधं आणि सोपं आहे. उपास करायचे नाही, महिलांनी गुरुवारचे उपास करायचे नाही, लक्षात ठेवा. खूप जण म्हणतात मग आम्ही शिर्डीचे साईबाबांचे उपास करतो, मग यांचे उपास करतो, काही गरज नाही. महिलांनी फक्त मंगळवार आणि शुक्रवार यापैकी कोणत्या पण एका देवीचा उपास करावा, मंगळवार किंवा शुक्रवार आणि एकादशी. गुरुमंत्र घेतला असेल तर एकादशी आणि संकष्टी चतुर्थी, बस. सेवावर लक्ष द्या. स्वामी चरित्र दिवसभरात पूर्ण वाचा. असे खूप जण आहेत अकरा गुरुवार करता आणि ते उपास करता फक्त, बस. उपास करता काही खाणार नाही, काही पिणार नाही, स्वतःला मारून घेणार, स्वतःला पोटाला त्रास करून घेणार, नंतर डॉक्टरचे डॉक्टरकडे जावं लागेल. म्हणून महिलांना कळकळीची विनंती माझे हात जोडून, तुम्ही ते अकरा गुरुवार नऊ गुरुवारच्या नादी लागू नका. तुम्ही सेवा करा, उपास न करता उपास करू नका. उपास न करता तुम्ही नामस्मरण करा. गुरुवारच्या दिवशी मौनव्रत धारण करा. गुरुवारच्या दिवशी मोबाईलचा वापर कमी करा. गुरुवारच्या दिवशी जास्तीत जास्त स्वामी चरित्र वाचा. गुरुवारच्या दिवशी कोणाची निंदा नालस्ती करू नका. गुरुवारच्या दिवशी कोणाच्या घरचं खाऊ नका. गुरुवारच्या दिवशी एकरूप महाराजांवर व्हायचं, जास्तीत जास्त नामस्मरण करायचं, मौनव्रत धारण करा, कोणाशी जास्त बोलू नका. दोन घंटे, तीन घंटे, चार घंटे शांत राहा. टीव्ही बघणं गुरुवारच्या दिवशी बंद करा, नामस्मरण करा फक्त. एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता उपास न करता. उपास नाही करायचा, महाराजांना नैवेद्य आरती करायची, तो प्रसाद भक्षण करायचा, नंतर रात्री पण जेवण करायचं आणि नामस्मरण आणि स्वामी चरित्र पूर्ण वाचायचं. अवतरणिका असेल गुरुचरित्राची अवतरणिका वाचू शकता, स्वामी चरित्राची अवतरणिका वाचू शकता, अवतरणिका गुरुचरित्राची अवतरणिका अकरा वेळा वाचू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही गुरुवारचे उपवास, प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, मी खूप जणांना गुरुवारचे उपवास बंद करायला सांगितले. का बरं सांगितले? त्यांच्या घरामध्ये वादविवाद होऊ लागले, भांडणं होऊ लागले.
म्हणून लक्षात ठेवा, कोणत्याही तुम्ही कुठेही कोणी सांगितलं तुम्हाला की अकरा गुरुवार करा, नऊ गुरुवारनी माझं एक कोटी फळ झालं, हे झालं, ते झालं, हे सगळं फ्रॉड आहे, काही खरं नाही ते. तुम्ही महाराजांच्या जवळ जा, अशा भोंदू लोकांच्या जवळ जाणं बंद करा. असं करून काही फायदा नाहीये, लक्षात ठेवा. म्हणून हे अकरा गुरुवार नऊ गुरुवारच्या नादी लागू नका. उपासना करू, उपासना करता तुम्ही बाकी सगळी सेवा करू शकता. महाराजांची पूजा मांडणी, महाराजांना हार असेल, महाराजांचं स्वामी चरित्र, नामस्मरण, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जेवढा जप करता येईल तेवढा करा. एक सेवेकरी ताई आहे, त्यांनी उपासना करत, ते गुरुवारी उपासना नाही करत, पण गुरुवारच्या दिवशी ते कमीत कमी पन्नास हजार ते साठ हजार जप करतात. विचार करा, साठ हजार, काही काही जण सत्तर हजार जप करतात. सकाळपासून बघ बसता, सगळं काम आपले सगळं काम सगळं रुटीन संसार प्रपंच सांभाळून माळ आपली माळ आणि जप करणं चालू. कोणाला बोलत नाही, कोणाला काही करत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. महाराजांनी प्रत्यक्ष दर्शन दिलं त्यांना. विचार करा, आपलं आसन, आपली जपमाळ, बस. गुरुवारच्या दिवशी ते कोणाशीही बोलत नाही, कोणाशी बोलत नाही, फक्त महाराजांचं नामस्मरण, महाराजांचं हे प्रपंच, आपला प्रपंच करायचा, सगळ्या घरचे काम करून आपली जपमाळ, आपला आसन घेऊन बसायचं. असे त्यांचे किती गुरुवार झाले. ते म्हणजे दादा खूप गुरुवार झाले, महाराज दर्शन देता म्हणजे देता. आणि ते मौनव्रत धारण करतात गुरुवारच्या दिवशी, शांत राहतात, सगळ्या गोष्टी त्यांच्या होतात. मग उपास करूनच सगळं काही नसतं. उपास करणं म्हणजे असं काही नाही. म्हणून गुरुवारची उपास करू नका. मी का बरं सांगतो तुम्हाला तळतळीने तळमळाने, गुरुवारची उपास केल्याने काय होतं, तुमच्या घरामध्ये वादविवाद होता, नवरा बायकोचे भांडणं होता, आणि तुम्ही इकडे उपास करणार, इकडे मारामाऱ्या होणार, घरामध्ये वादविवाद होणार, शिवेगाळ होणार, काही कामाचं नाही. त्यापेक्षा त्यापेक्षा तुम्ही साधी सोपी सेवा करा, साधे सोपं नामस्मरण करा, जास्त ताण घ्यायचा नाही. महाराजांची सेवा नामस्मरण जरी केलं खूप झालं. आपला प्रपंच बघा, आपला सगळ्या गोष्टी बघायच्या, आपल्या मुलांबाळांकडे लक्ष द्या, एवढ्या गोष्टी तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.